नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त म्हणजे आहेत. जेवण वगैरे झालं का तुमचं? मला इतका त्रास व्हायला लागला नाही, ते इतका त्रास व्हायला लागला ना या लोकांचा. तुम्ही तर बघितलं मला, मी काल घरातनं निघून गेले शेवटी, तरी पण माझ्या बहिणीचं आहे ना ते त्रास काय सहन व्हायना ना काही व्हायना, इतकं मला त्रास द्यायला लागले ना ती. आता रात्रीचे 12:30 एक वाजलेले आहे. कोण नाही, माझा मुलगा जागे आहे, माझी मम्मी आहे आणि मीच आहे, बाकी सगळे घरात झोपलेत. तो पण मुलगा मला त्याकडे पण लक्ष द्यायचा येई नाही. इतकं असं वाटायला लागलं ना की कुठं जाऊन काही जीव देऊ का काय करू, इतकं मला वाईट वाटतं. कालच मी तेच विचाराने गेलते, पण मुलाकडे बघून मी शांत बसते. आता मी उठले किचनमध्ये तर मम्मी आली, मम्मी इथंच आहे. ते म्हणते कशाला रडती काय नाही का, जाऊ दे मी आहे ना. त्यामुळं आणि मुलामुळं मी शांत बसलेली मेन गोष्ट म्हणलं तर. नाही तर मला हे यांनी इतका त्रास दिला आणि मी काल निघून गेले तर तिला वाटलं थोडं, मला वाटलं तिला थोडी तरी अक्कल येईल माझ्या बहिणीला आणि माझ्या नवऱ्याला, पण अजिबात नाही, काहीच नाही. तिला पण काय वाटेना आणि माझ्या नवऱ्याला पण काय वाटत नाही. ती म्हणते की आलीच ना परत, मला माहिती आहे अशाच नाटकं करणार आहे, कोणती पण गोष्ट नाटकच असते का. मम्मी त्याला बघ गं, लय म्हणजे लय मला वाईट वाटायला, इतकं वाईट वाटायला लागले ना लय. आज वाटायला लागले देवाने मला हे जन्म तरी का दिले, इतकं दुःख दिले ना आयुष्यात. काय आता लग्नाच्या आधीच बरं होतं, लग्नाच्या नंतर इतकं मला त्रास व्हायला लागले. बहिणीने दिलाय त्रास, मला लय त्रास दिलाय. असं का होते आणि का नाही काय माहिती, मला काहीच समज, इतकं मला वाईट वाटायला लागले, लय मला वाईट वाटायला लागले. मला जीव पण देता येईना आणि जगता पण येईना. ह्या मुलाकडे बघून मी लय शांत बसले, लय शांत. देवाने इतकं मला खराब आयुष्य का दिले, दुःख आयुष्य का दिले, मला काय कळणार नाही. लय वाईट, लय म्हणजे लय मग वाईट वाटते. मी असंच विचार करते, मला झोप येईना. 12:30 वाजले, तिकडं कोण सगळे झोपलेले आहेत. पिलू शांत बस पिलू. ह्या मुलाकडेच बघून मी एकदम शांत आहे. मला आहे ना काहीच कळणार नाही मी काय करू आणि काय नाही, कुठे जाऊ. लय अवघड आहे बाबा, खरंच लय अवघड आहे. बहीण तरी ठीक आहे, चल नवरा भांडण करतो, हे काय बोलतो गेलतो, पण बहिणीने तर समजून घेतलं पाहिजे ना.
गेम खेळू. घेतले फुल केली.
पण तिचं पण नाही तसं बाबा, लय म्हणजे लय अवघड आहे. हे पिलू गप्प बस. लय मला काय आता काय बोलू मला ते पण समजा नाही, इतकं मला लय अवघड व्हायला लागले मला. मम्मी आता उठली, मी तर उठलेच, लाईट वगैरे आम्ही बंद करून झोपतो. मी लाईट चालू करून इथं आले तर मम्मी माझ्या मागच आली, इथंच येते किचनमध्ये. लय काय आता काय सांगू, लय मला काय बोलतं पण आहे ना, काही नाही. लय काय काय बोलायचं असते पण काय बोलू. इथं माझी मम्मी थांबलेली आहे.
तू रडते कशाला तू उगाचच? हा, कशा रडते उगाचच? काय रडून टेन्शन घ्यायचं उगाच?
पिलू ग.
जाऊ का त्याच्याकडे मी आता? आहे का घरी तो?
त्याचं काय नाही ग, त्याचं तर आहेच आहे, पण हे पण मला किती त्रास देते.
हा, मग तिला मी बघते ना, तिला म्हणलं तुला मी तिच्याकडे जाते, तिला जरा सही करते म्हणून. तिला जरा आजारी आहे ती, बरं नाही वाटत तिला. तरी पण ती बरं नाही वाटत तरी पण तिला थोडीशी हेच आहे तिला, कुणकुणी कुणकुणीच असते तिला.
बरं वाटत नाही. हा, बरं नाहीये पण तरी पण ती किती त्रास देते बघितलं ना.
तू काय तिथं आल्यावर तिला देखवत नाही, कणकण कणकण करतच राहते ती बी.
हा, देवाने ते का दुःख दिले काय कळा नाही मला.
जाऊ का मी तिकडे?
आयुष्य लय.
जाऊ का सुदेश तिकडे जाऊ का खाली?
जाऊन नको जाऊस कस त्याला काही मी नाही.
आता रात्रीचे 12-1 वाजत आलाय.
हा, एक वाजायला लागलाय, काय जायचं काय गरज नाही.
हा, ते पोरगं झोपत नाही काय नाही, त्या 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 थोडंसं वाटत नाही की पोराला येऊन बघावा का काय करावं म्हणून.
तर पोरची पण आठवत येत नाही ना, काय नाही काय नाही. हा, पिलू नको, गप गप.
नाही पोराची तर माया द्यायची ना थोडीशी तरी.
इतकं चांगलं सोन्यावानी लेकरू आहे. हा, इतकं चांगलं लेकरू आहे सोन्यावानी, त्याला त्या लेकराची पण माहीत नाही. हा, आता काय मम्मी आहे म्हणून तरी माझं चांगलं आहे, नाही तर मला आहे ना, मी इथे येऊन एकटी रडत बसलेले. मम्मी आली तर मी शांत झाले. वाजू नको पिल्लू. मम्मी आली, मम्मीची तर शांत बसले, नाही तर मला इतकं रडायला येत होतं ना, लय म्हणजे लय. ते लगेच उठते, मी कुठं चालले की लगेच ते उठते. पिलू नको ना ओरडू रे, जा तिथंच खेळ.
त्याला नको म्हणलं की ते पोरगं ऐकत नाही.
ते पोरगे काय ऐकत नाही, नको म्हणलं ना तो एक ऐकत नाही. जा तिकडं खेळ. हा हा, मावशीचं खेळ. गेला आता ते तिकडं. इथं आहे मम्मी, आता बघू. जाऊ दे मम्मी, चल.
बरं जाऊ दे, काय टेन्शन करू नको काय नको, मी जाते उद्याच्या जाईन मी.
हा, झोप तू. नाही नाही, नको जाऊ त्याकडं, मी जाऊच नको. हा.
हा, मग कधी तुमचं नीट व्हायचं मग? कुणीच नाही तुला त्याला समजून सांगायला तर पाहिजे ना कोणतरी.
नाही, जाऊ दे, नको नको, जाऊ दे, काय गरज नाही काय नाही.
बाबा मित्र, बाबा मित्रांना करतो.
बघू आता काय होईल ते, जाऊ दे. हा हा, बाय बाय.
बाबा मित्र, बाबा मित्रांना
बाय बाय नाही, गुड नाईट गुड नाईट म्हणायची.
Good night.
हा, आता रात्र झालेली आहे. ह्यो माझ्या मम्मीकडे झोपतो, माझ्या बहिणीचा मुलगा आहे, मम्मीकडे झोपतो ह्यो.
जा खेळ, जा खेळ. ते दोघं झोपल्याशिवाय तू झोपतच नाही मग.
तो जागे आहे तर हे दोघं खेळत बसले ते बघा. ते तिथं माझा मुलगा आहे, हे दोघं खेळत बसलेले आहेत. चल जाऊ दे, चल झोप तू, नको टेन्शन घेऊ. मी उठले की मम्मी येते, मी उठले की मम्मी येते.
झोप कशी येईन ग, झोप कशी येणार आहे आम्हाला?
तू झोप जा, मला काय नाही, मी माझं झोप नंतर.
हा
जा ना, झोप ना तू, जा
चल तुला ये, चल बा इला चल.
जा, झोप झोप, मी आले, जा. मला काय जेव्हा झोपीन तेव्हा मी झोपून जा. नको जाऊ दे, झोप तू जा. झोपले आता, मम्मी आहे तिथं, ये म्हणली.
लय म्हणजे लय काय. आली मम्मी परत. मी बघते सारखं सारखं. जा ना तू.
बरं चल, बरं चल, नाही चल चल, मला पण झोप यायला ना का.
नाही जात. हा बरं, 2 मिनटातच आम्ही आले ना. आहे मी आले, जा तू. जाऊ दे.
आता तू बशी इथं वजच रडत पडत तिथे झोप लागन का बरं आम्हाला?
नाही नाही, मी नाही रडत, नाही काही नाही. बसले मी तर ग एकटी, मला झोप येईना काय ना, ते मुलगा पण त्रास देतोय.
हा, जाऊ दे जाऊ दे, असं रडायचं नाही, काय नाही, कशाला टेन्शन घ्यायचं का उगाचच?
नाही. जाऊ दे. हे बहिणीचं एक आणि त्या नवऱ्याचं एक डोक्याला ताप आलाय, लय डोक्याला टेन्शन आलंय मला.
काय तर टेन्शन घेते तिचं. नको घेऊ टेन्शन.
हां पिल्लू ये इकडं.
चल
काय तर जा जा.
चल, मी त्याला घेऊन जाते मी. चल चल बाळा, चल चल ये ना, चल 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 चल, गाय गाय करते तुला, चल गाय गाय करते, चला चला भाऊ.
हा, ह्याला घेऊन जा. काय आता काय म्हणू काय मी? लय दुःख म्हणजे दुःखच आहे, दुःखच आहे आयुष्यात, दुःखच आहे, नुसतं दुःख आणि दुःखच आहे आयुष्यात.
हा, झोप येते येते येते.
देवाने असं कसं नशीब दिलंय मला दलिंदर काय माहिती. आता देवाला तरी दोष काय द्यायचा, देवाला तरी दोष काय द्यायचा? मला आता वाईट दिवस आले तर आता देवाला काय दोष द्यायचा? चांगले वाईट दिवस येतातच. आता वाईट दिवस येत म्हणून देवाला वाईट बोलून काय फायदा काय? आता करणच, आता चांगले तर नंतर माझंच हे, आता वाईट आहे तर नंतर माझं देव चांगलं करेलच, एक नाही दिवस चांगलं होईनच ना. वाईट देवाला काही बोलून काय फायदा आहे? आपलं जे आहे ते आहेच. जसं आयुष्य आहे चांगलं वाईट तसं जगायचं जगायचं जगायचं. मला मुलामुळं आणि खरं तर माझ्या मम्मीमुळंच मला म्हणजे हे झाले मी.
चहा करायचा आहे थोडासा,
काय झालं?
चहा कर थोडासा, डोकं दुखतंय तर पे थोडासा चहा पित असलीस तर पे ना थोडासा, रात्रीचा टाइम.
चहा करते मम्मी आता, चहा करायला लागली रात्रीचे 1 वाजता चहा करते, म्हणते पी चहा. हा कर बरं, थोडंसं पिते. माझं लय डोकं पण दुखायला लागले. कर चहा. मी गोळी खाल्लेली आहे पूर्वीची. रोज 4-5 दिवस झाले मी डोक्याची गोळी खाते. काल पण मी तिकडे निघून गेलते, तिकडं पण मी न जेवण करता मी गोळी खाल्ली रस्त्यावर. हा चहा कर, पिते ना मी. कर. हे बघा मम्मी तर चहा करते. <laughs> आणि कर चहा कर.
थांब थांब, असं करतो ना.
चला मग भेट. आ हां.
आणि पूर्ण होतं का पाठीमाग?
हा तसं नको ना मध्ये मध्ये. पिलू बाय कर, बाय. मग बघितलं की ते पोरग सोनवानी गोड इतकं, त्या पोराची माया तरी आली पाहिजे ना. हां चला भेटू. चहा आता पिते मी थोडंसं. झोप लागली तर झोपते, नाही तर बसते आपलं फोन बघत.